नमस्कार, आज मी तुम्हाला एक युनिक रेसिपी दाखवणार आहे. लाल भोपळ्याच्या वेलीच्या पानांची आपण भाजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी पाहू. भोपळ्याचे वेल शक्यतो गावालाच असतं, त्यामुळे गावाला ही भाजी अवेलेबल होते, पण मला मुंबईमध्ये ही भाजी भेटली, मग मी घेतली. आता ही भाजी अशी दिसते. ही भाजी आपल्या शरीरासाठी फार गुणकारी आहे. आता आपण भाजी स्वच्छ धुवून चिरून घेऊया. अशा प्रकारे चिरून घ्यायची आहे. भाजीमध्ये आपण फक्त मिरची आणि लसूण टाकणार आहोत. इथे मी 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या कट करते. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, ते सुद्धा कट करून घेणार आहे. लसूण ठेचून घातला तरी चालेल, भाजीला लसणामुळे छान टेस्ट येते. अत्यंत साध्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. ही भाजी चवीला फार टेस्टी लागते. एका कढईमध्ये 3 चमचे तेल घालूया. तेल 1 चमचा मी जास्त घालते, कारण या भाजीला तेल थोडे जास्त लागते. तेल चांगले तापले की आपण आता त्यामध्ये कट केलेला लसूण घालूयात. लसूण थोडासा लाईट ब्राऊन होईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. शहरामध्ये ही भाजी खूप म्हणजे खूप रेअर मिळते. गावाला मोठ्या प्रमाणात भोपळ्याचे वेल असतात, त्यामुळे गावावरून तुम्ही भाजी आणू शकता आणि ही भाजीची रेसिपी ट्राय करू शकता. खूप छान लागते ही भाजी. ही भाजी आपल्याला फार गुणकारी आहे. आता आपण त्यामध्ये मिरची घालूया. 1 मिनिटे मिरची आणि लसूण व्यवस्थित परतल्यानंतर आता आपण त्यात स्वच्छ धुवून चिरलेली भोपळीच्या पानाची भाजी घालणार आहोत. भाजीमध्ये आपण जरासुद्धा पाणी घालणार नाहीत, फक्त वाफेवरती आपण भाजी शिजवून घेणार आहोत. मीठ घातले की भाजी मॉइश्चरायझर सोडेल. भाजी घातल्यानंतर आपण 3 ते 4 मिनिटे कंटिन्युअसली हलवत राहणार आहे, जेणेकरून सगळ्या बाजूने भाजीला व्यवस्थित वाफ लागेल. आम्ही गावाला गेलो की अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ट्राय करत असतो. तुम्ही कधी ही भाजी खाल्ली आहे का? खाल्ली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात तेही सांगा. ही भाजी फक्त 15 ते 20 मिनिटामध्ये तयार होते. भाजी पटकन शिजते. आता आपण भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातले की भाजी ऑटोमॅटिकली मॉइश्चरायझर सोडेल, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा पाणी घालण्याची गरज नाही. भाजी मस्त व्यवस्थित आपण परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता भाजीची क्वांटिटी कमी झालेली आहे, म्हणजे आपली भाजी 50% शिजलेली आहे. आता आपण भाजीवरती झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटे फक्त वाफ घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटामध्ये भाजी प्रॉपर शिजेल. वाफ काढून झालेली आहे. आता आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता भाजी प्रॉपर शिजलेली आहे. आता आपण भाजीमध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. कुटामुळे भाजीला फार छान टेस्ट येते. आम्ही सातारी लोक भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट घालतो म्हणजे घालतोच. कूट घालून झालेला आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शेंगदाणे भाजल्यामुळे आपल्याला भाजी जास्त वेळ परतण्याची गरज नाही. फक्त 1 ते 2 मिनिटे आपण भाजी परतून घेणार आहोत. ही भाजी भाकरीसोबत अप्रतिम लागते. तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता.
भाजीला फार सुंदर हिरवा कलर आहे तसाच राहिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त अशी टेस्टी आणि टेम्पटिंग भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बाजूला जी घंटी बेल आयकॉन दिसत आहे तिला प्रेस करा, म्हणजे ज्याही काही मी युनिक आणि नवीन रेसिपी शेअर करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद.